नमस्कार मित्रांनो, मी रेणुका तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत कोजागिरी स्पेशल मसाला दूध. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आलात तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे माझे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. सगळ्यात आधी एका पातेल्यात दूध घेऊया. इथे मी घेतलं आहे गोकुळ म्हशीचं 3.5 लिटर फुल फॅट दूध. तुम्ही कोणतंही फुल फॅट दूध वापरू शकता. आता आपण दुधाला एक उकळी आणूया. थोडं दूध गरम झाल्यावर एका वाटीत 1 ते 2 चमचे दूध घेऊया. त्यात केशर टाकून बाजूला ठेवू. यामुळे दुधाला छान रंग येईल. जसं जसं दूध गरम होतं आहे ना, तसं मध्ये मध्ये ढवळत राहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर दुधामधले फॅट्स खाली चिटकतात आणि त्यामुळे दूध हलकंसं जळण्याची शक्यता असते. म्हणून प्रत्येक 1-2 मिनिटांनी दूध हलकं ढवळत राहा आणि लक्ष ठेवा. तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी यायला सुरुवात झाली आहे. हे दूध आपण अर्ध होईपर्यंत घट्ट करून घेणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने वरची साय खाली ढकलत राहिलं तर दुधाला छान टेक्स्चर येतो आणि क्रीमी रिचनेस मिळते. दूध छान उकळायला सुरुवात झाली आहे. मधून मधून हलकं ढवळत राहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर दूध वर येईल, नाहीतर जळण्याची शक्यता वाढेल. तुम्ही इथे बघू शकता दुधाचा टेक्स्चर एकदम मस्त दिसतोय. दूध अर्ध झालेलं आहे. अजून 1-2 मिनिटं उकळून घेऊया. आता आपण इथे चवीप्रमाणे साखर घालून घेऊया. तुम्ही हवं तर थोडं कमी जास्त करू शकता. यानंतर आपण सुरुवातीला जे दुधात केसर टाकून साईडला ठेवलं होतं ते केसर दूध टाकून घेऊया. आता आपण यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि थोडी वेलची पूड ॲड करून घेऊया. आपण छान मिक्स करून घेऊया. आणि शेवटी मी Everest Doodh Masala घेतला आहे, 20 ग्रॅमचा डब्बा या दुधात घालत आहे. नीट ढवळून घेतल्यावर दुधाला एकदम छान रंग आणि अप्रतिम चव येईल. आता दूध नीट शिजवून घेणार आहोत, साधारण 5 ते 10 मिनिटं. गॅस मध्यम लो फ्लेमवर ठेवा आणि मधून मधून हलकं ढवळत राहा, नाहीतर दूध खाली चिकटून जाऊ शकतं. दुधाला छान क्रीमी टेक्स्चर येईल आणि सगळे फ्लेवर्स नीट मिसळतील. केशर मसाला आणि ड्रायफ्रूटचा सुगंध फुलून येईल.
तुम्ही बघू शकता आपलं छान असं क्रीमी मसाला दूध तयार आहे. हे दूध गरमागरम ग्लासामध्ये काढून घेऊया. वर थोडे ड्रायफ्रूट्स टाका आणि बस, कोजागिरी पौर्णिमेचं खास मसाला दूध रेडी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.